ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला माणूस म्हणून जगण्याची या व्यवस्थेमध्ये मान सन्मान इज्जत दिला, रिझर्वेशन दिलं, हक्क आणि अधिकार दिले, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चैत्यभूमीवरती या महाराष्ट्रातला बहुजन बांधव वाजत गाजत जाईल. महाराष्ट्र म्हणजे तुमच्या बापाची जहागिरी आहे. महाराष्ट्र म्हणजे तुमच्या बापाची जहागिरी आहे. महाराष्ट्र म्हणजे अठरा पगड जातीचा महाराष्ट्र आहे. आणि मुख्यमंत्री महोदय, मी नेहमी माझ्या भाषणात सांगतो, तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय ना, तुम्हाला आरेवाडीच्या बिरोबाला यावं लागेल, तिथे लाखाची जत्रा बघावी लागेल. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, तुम्हाला भगवान बाबाला भगवान गडावर बघायला जावं लागेल. तुम्हाला पोहरा देवीला बंजारा समाजाची जत्रा बघायला जावं लागेल. तुम्हाला खंडोबाला जेजुरीचा असो की माळेगावचा असो, तुम्हाला मग आमचे भटके, आमच्या अठरा पगड जाती या जर बघायच्या असतील तर तुम्हाला जेजुरीला जावं लागेल. आता किती नावं घेऊ? आमचं इथं अरण आहे, आमच्या इथं चौंडी आहे, आमचं इकडं कटगुण आहे, आमचं इकडं नायगाव आहे, आमच्या इकडे पन्हाळगड आहे किंवा महाल्याची समाधी. तुम्हाला अठरा पगड जातीचा महाराष्ट्र समजून घ्यायचा असेल तर महाराष्ट्रात थोडस फिरावं लागेल. पवार साहेब कशाला मंडळ यात्रा करताय? अहो मंडळाने सांगितलं सामाजिक न्यायासह समता, आणि तुम्ही मात्र घरामध्ये सगळी पदं घेऊन बसला. सुनेत्रा पवार, रोहित पवार, अजितदादा पवार, सुप्रिया सुळे आणि स्वतः देशाचे नेते. अहो मंडल आयोगाची यात्रा, चार पदं घरामध्ये आणि कारखाने तुमच्याकडं, रयत शिक्षण संस्थेचं अध्यक्षपद तुमच्याकडं, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं अध्यक्षपद तुमच्याकडं, चारशे संस्था. ध्यान देऊन ऐका, कारण आरोप आमच्यावर केला जातोय. अरे ते हाके नावाचं कोणतरी पोरग आहे, कोणतरी माणूस आहे आणि उठसूट पवारावर टीका करतोय. चारशे संस्थांच्या डिरेक्टरेट बॉडीवरती मग चेअरमन, डायरेक्टर, अध्यक्ष, तो हयात अध्यक्ष, सहकारी साखर कारखान्याचे यांनी कधीच कुठला एकही कारखाना काढला नाही. सहकारी कारखान्याचे अध्यक्ष, पुन्हा खाजगी कारखान्यांचे अध्यक्ष, पुन्हा वायनरीचे अध्यक्ष, पुन्हा दारूच्या कारखान्याचे director. British East India Company गेली आणि पवार ईस्ट इंडिया कंपनी महाराष्ट्रात आली.
आणि हाके सर तुम्ही पवारावर लय बोलताय, पवारावर लय बोलताय. अरे आमच्या चार पिढ्यांचं शोषण या पवार फॅमिलीने केलंय म्हणून आम्ही पवारावरती बोलतोय. माढ्याच्या माझ्या जनतेनं पवार साहेब तुम्हाला निवडून दिले, चूक केली का हो? तुम्ही जरांगेला जाऊन बेकायदा मागण्याला पाठिंबा दिला आणि आज म्हणताय सामाजिक सलोख्याची वीण उसवली जाती. अरे अठरा पगड जातीची माणसं आमच्या बरोबर आहेत. आम्ही ठरवलंय हा महाराष्ट्र अठरा पगड जातींचा आहे, दीनदलितांचा आहे, गोरगरिबांचा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामधलं पुढलं तोरण आणि पुढलं धोरण या महाराष्ट्रातली बहुजन जनता ठरवणार आहे. इथल्या भटक्या विमुक्त जाती जमाती ठरवणार आहेत, इथले ओबीसी बांधव ठरवणार आहेत. आणि तुमची संख्या तुम्ही आता जाती जातीमध्ये भांडायचं बंद करा. आता काही लोक फूट पाडतील तुमच्या ताटातलं आरक्षण बिरुदेव शिंगाडे वाचवायचं का नाही? अरे लेकरं बाळं कुठंतरी स्कॉलरशिप घेते ती, लेकरं बाळं कुठंतरी पी एस आय होते ती. अरे एक बिरुदेव धोने ओबीसी मधनं कलेक्टर झाला तर महाराष्ट्रामधल्या अठरा पगड जातीच्या पोरांनी स्टेटसला त्या मेंढर राखण्याचा पोरगा स्टेटसला ठेवला. अरे आत्ता अरे आत्ता कुठेतरी एखादा नानजी देवकाते जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाला होता. आमच्या सातपुते ताई सोलापूरला ओबीसी आरक्षणामुळे झाल्या. आता कुठेतरी गावगाड्यामध्ये एखादा पंचायती member, Z P member, P S I व्हायला लागला होता. हे आरक्षण संपवण्याचं धोरण ज्या पवार फॅमिलीने ज्या जरांगेला मोठा केला त्या चौथी नापास माणसाच्या आंदोलकाच्या सांगण्यावरनं ज्या मुख्यमंत्री महोदयांनी आता सगळ्यांनी उठून उभा राहा आणि ते कुठे जी आर द्या बरं, या इकडे एक जी आर. सगळ्यांनी उभं राहायचं, सगळ्यांनी उभं राहायचं.
सगळ्यांनी उठून उभं राहायचं आहे.
हे बघा हा जी आर आहे. हा जी आर काय म्हणतात सगळे सत्ताधारी, सगळे विरोधक म्हणतात की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लावत नाही. हा जी आर म्हणजे ओबीसीचं आरक्षण संपवणारा जी आर आहे. मी सोलापूर जिल्ह्यामधून सांगतोय, हा जी आर तुम्हाला आम्हाला सार्वजनिकरित्या फाडायचंय. चला सगळेजण हे बघा, आम्ही महाराष्ट्र शासनाचा, विरोधकांचा, आमदारांचा.